हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू.
आज 14 जानेवारी, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो. वर्षातला हा पहिलाच सण असतो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर या मकर संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते. याचं कारण म्हणजे सूर्य या दिवसामध्ये दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो आणि त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य, दान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणूनच या मकर संक्रांतीच्या दिवशी दानासोबतच आणि स्नानासोबतच काही महत्त्वाचे असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. यामुळे एका रात्रीतून तुमचं आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मकर संक्रांतीचे हे 3 दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामध्ये आपण काल भोगी साजरी केली, आज मकर संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत आहे. तर या 3 दिवसांमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या पृथ्वीवरती कितीतरी हजार पटीने सक्रिय असतात आणि यामुळे या काळात केलेले दान, पुण्य, सेवा आणि उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच या संक्रांतीच्या काळामध्ये काही ज्योतिष उपाय जर आपण केले तर त्याचं अधिक पटीने आपल्याला लाभ हे मिळत असतात. आणि म्हणूनच आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य दूर करण्यासाठी हा दिवा संध्याकाळी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे. पूजेच्या वेळी आपण दिवा हा अवश्य लावत असतो. असं मानलं जातं की दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि जे काही उपाय आपण करत असतो किंवा ज्या काही सेवा आपण करतो तर त्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो.
दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद तर आपल्याला मिळतातच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती सुद्धा सुधारत असते. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच घरात दिवा लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होते आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, त्याचबरोबर घरामध्ये कोणताही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत आणि त्या इच्छा तुमच्या प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नसतील, तर आज संध्याकाळी असा एक दिवा लावून त्या दिव्याखाली ही ठेवा एक वस्तू. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि हा उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. सायंकाळी तुम्ही आज 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण संध्याकाळी 6 ते 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ आहे आणि तुम्ही घरीच आहात तर 6 ते 9:30 या वेळेमध्ये हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. पण जर तुम्हाला शक्य नसेल आणि तुम्ही घराबाहेर असाल तर मग मात्र तुम्ही हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत लावला तरीही चालेल. कारण सायंकाळची जी वेळ असते तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेत जी सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण जर उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला जास्त पटीने फळ हे प्राप्त होत असतं. तर पहा, आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये 2 दिवे लावायचे आहेत. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालू नका, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करून तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा पितरांसाठी लावायचा आहे. हा दिवस जो आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते. ज्या पण घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की बघा, या घरातले लोक कोणताही देव करत नाहीत किंवा कधीही देवासमोर हात सुद्धा जोडत नाहीत, तरीही त्यांचं इतकं सगळं चांगलं कसं आहे? तर पहा, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी चांगले कर्म काहीतरी केलेले असतात आणि म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस येत असतात. तसेच त्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा सुद्धा केली जाते आणि त्या घरावरती पितृ हे प्रसन्न असतात आणि म्हणूनच त्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असतं.
म्हणून जर तुमच्या घरामध्ये अनेक अडीअडचणी येत असतील तर असा एक दिवा तुमच्या घरामध्ये नक्की लावा आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तुमच्याकडे तूप असेल तर तूप सुद्धा तुम्ही घालू शकता. सायंकाळी हा दिवा लावल्यानंतर जास्तीत जास्त वेळ चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर असा एक दिवा संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवा तुमच्या घरामध्ये आणखीन एक लावायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला जोडवात घालायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये खाली पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तूप तुम्ही घाला किंवा तिळाचं किंवा मोहरीचं तेल सुद्धा घालू शकता. जर मोहरीचं तेल नाही आणि तिळाचंही तेल तुमच्याकडे नसेल किंवा तूपही नसेल तर तुमच्याकडे जे तेल आहे ते घाला आणि त्यामध्ये थोडेसे पिवळी मोहरी तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही पांढरे तीळ सुद्धा टाकू शकता. तर असा दिवा प्रज्वलित करून त्या तिळावरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. 2 अखंड लवंगा या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एक वेळेला तुम्हाला श्री सुक्तम याचं फलश्रुतीसह पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावणार आहात तर तिथे तुम्हाला बसून पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा पितृस्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. तर आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाचं नित्यसेवाचं जर पोथी आहे तर त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे, तर तिथे पाहून तुम्ही पितृ अष्टकमचं पठण करा किंवा पितृस्तोत्राचं पठण करा. जर तुम्हाला हेही करणं शक्य नसेल तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळेला तुम्ही जप हा करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय आपल्याला करायचे आहेत. जेव्हा आपण तिळाचं आसन देऊन हा दिवा आपल्या देवघरामध्ये लावतो तेव्हा घरातलं सर्व दारिद्र्य हे दूर होतं, कारण तीळ जे आहे तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि म्हणून न चुकता हे दोन दिवे आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. दुसऱ्या दिवशी या दिव्याखाली तीळ असणार आहे तर ते काय करायचं आहे, तुम्ही खाण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तसेच जो दिवा आपण दक्षिण दिशेला तांदळावरती पितरांसाठी लावलेला आहे तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि तो दिवा असणार आहे तर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. मातीचा दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा एकदा वापरू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.